फार पैसे त्यांना मिळणार नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान त्यांचं झालेलं आहे. आता टोमॅटो आणि पपईचं जे नुकसान पाहिलं मी, त्या संदर्भातले मेन जी अन्ननलिका असते फळांना या ठिकाणी अन्न पोहोचवणारी, त्या नलिकाच मुळात बाधित झालेल्या आहेत. कारण बर्फाच्या आपला बारीक बारीक तुकड्यामुळं त्याच्यावरती प्रेशर आल्यामुळं त्या संपूर्ण त्या नुकसान झालेलं आहे त्यांचं. त्यांचे पंचनामे केले आहेत. आता काही शेतकऱ्यांचं टेक्निकल अडचण आहे किंवा पीक पेरा त्यांचा द्राक्ष बागायचा आहे, परंतु प्रत्यक्षात कांदा लागवड केलेली आहे, प्रत्यक्षात पपईची लागवड आहे, प्रत्यक्षात आणखी टोमॅटोची लागवड आहे. त्यामुळे ते सध्या जी लागवड असेल त्या लागवडीचे लाईव्ह पंचनामे केल्यानंतर जी काही नियमाने भरपाई ज्या पिकासाठी असेल त्या पिकासाठी त्या शेतकऱ्याला भरपाई देण्याचा प्रयत्न करेल सरकार.
आता द्राक्षाच्या शेतामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काहीसं थोडंसं शेतकरी आणि तुमच्या.
ठीक आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे, तसं शेतकऱ्यांची माझी काही वाद नाही आहे. आमचे मैत्री, तुम्ही मीडियावाले काय करत राहता, सारखे कॅमेरे लावत राहतात, आमचं काही त्या बाबतीत दुमत नाही आहे. शेतकऱ्यांमध्ये दोन मत फरक आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये त्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं बरोबर नाही, कारण तो अधिकार माझा नाही. तुम्ही मला अनेक वेळा हा प्रश्न विचारला आहे, मी सांगितलं तो अधिकार माझा नाही आहे, कर्जमाफी हा विषय माझा नाहीच आहे, माझा विषय शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे. त्यामुळे मदत कशी करता येईल या दृष्टिकोनातून सरकार एकदम त्यासाठी प्रयत्नशील आहे आणि मी स्वतः राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत. आणखी 2-3 दिवस कदाचित वातावरण राहील, अजून पुढे पण वातावरण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी लवकर लवकर.